कभी गहरे समंदर की गहराइयाँ, कभी ऊंचे पहाड़ों की ऊंचाइयाँ, तू है अम्बवा की छाया में आया मितवा, मेरे कण कण में कोकण समाया मितवा.
कोकणची चेडवा ओ नाखवा ओ हिच्या गोवाला कोकण.
नमस्कार, मी निलेश दुई, जनआधार टाइम्समध्ये आपले स्वागत आहे. सध्या आपण कोकण दौऱ्यावर आहोत आणि आपण आता मालवण तालुक्यातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रामगड या ठिकाणी आलो असून रामगड किल्ला या ठिकाणी आपण भेट दिलेली आहे. रामगड किल्ल्याचे हे मुख्य प्रवेशद्वार आहे. या ठिकाणी दुर्गवीर प्रतिष्ठान या सामाजिक संस्थेने आपल्या स्वतःच्या स्वखर्चाने बॅनर बोर्ड लावून किल्ल्याची माहिती दिलेली आहे, आपण पाहू शकतो. आणि हे किल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार आहे, ज्या ठिकाणावरून आता आपण आत जाणार आहोत.
नमस्कार, माझं नाव चैतन्य आरेकर. मी दुर्ग प्रतिष्ठानचा सदस्य आहे आणि गेली 7 वर्ष आम्ही या किल्ल्यावरती काम करत आहोत. मध्ये फक्त जरा कोरोना पिरियड असल्यामुळे आम्ही जरा काम केलं नव्हतं, पण हल्लीच आम्ही परत मोहिमा सुरू करून अगदी जोराने काम करून एक मेला आम्ही महाराष्ट्र दिन पण इथे साजरा केला होता. तर आमचे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एक हा रामगड आणि दुसरा आसऱ्यातील आमचा भगवानगड, हे 2 किल्ल्यांवरती काम चालू आहे. तसेच संस्था ही मूळ मुंबईची असून पूर्ण महाराष्ट्र म्हणजे अगदी चंदगडपासून रत्नागिरी जिथं जिल्हा असेल, रायगड असेल, तिथपासून पूर्ण संस्थेचं काम चालू असतं.
आणि आपण आता इथे काम करताना आपल्याला काय समस्या येत आहेत का?
समस्या म्हणजे अगदीच म्हणजे स्थानिकांचा आम्हाला प्रतिसादही पाहिजे तेवढाच, जेणेकरून आम्हाला अजून काम. आणि दुसरं म्हणजे अशा कामासाठी एक मोठी प्रचंड मॅनपॉवर लागते, जेणेकरून एवढा मोठा किल्ला साफ होऊ शकेल. तर सध्या ते आमचं काम चालू आहे. टीम बनली पाहिजे तेवढी मोठी ते आणि आपलं काम हे अजून लोकांपर्यंत पोचलं पाहिजे, जेणेकरून अजून टीम बिल्ड होईल.
शासनाकडून काय अपेक्षा आहे, त्यांच्याकडून काय मदत होते का आपल्याला?
नक्कीच शासनाकडून मदत भेटली तर एक कामाला वेगळी गती भेटेल. म्हणजे शासनाकडून अगदी आर्थिक मदत असून दे किंवा अगदी ह्याचं किल्ल्याचं मॅपिंग बिपिंग असून दे किंवा त्याचं जो डॉक्युमेंटेशन असून दे, अशी अनेक कामं झाली पाहिजेत, जेणेकरून किल्ला एक इतिहासाच्या पूर्ण मॅपवरती येईल आपल्या आता सध्याच्या. आणि तसेच इतर आर्थिक ही सध्या म्हणजे कुठलंही काम करायला झाल्यावर आर्थिक मेन असतो, त्यामुळे जर शासनाकडून तसंही काय जर आर्थिक जर हे झालं, सहाय्य झालं संस्थांना, तर एक संस्थांना वेगळी गती भेटेल काम करायला आणि एक वेगळा उत्साह भेटेल आम्हाला काम करायला. किल्ल्याबद्दल माहिती द्यायची झालं तर तसा याचा व्यवस्थित असा इतिहास अजून कुठे नमूद केलेला नाही, पण जसं तुम्ही बघितलं तर आता किल्ल्याच्या बाजूने आपली नदी वाहते आहे, तर या नदीच्या व्यापारावरील लक्ष ठेवायला ह्या किल्ल्याची बांधणी केली होती.
तर तसंच किल्ल्यावरती आता बघितलं तर सध्याचं प्रवेशद्वार मुख्य ते आहे, पण पूर्वी इतिहासकालीन प्रवेशद्वार इथे तुम्हाला दिसेल बघायला. त्याचनंतर इथे 7 तोफा तुम्हाला तिथे दिसतील, ज्या उलट्या गाडलेल्या आहेत, निकामी केल्या गेलेल्या आहेत त्या तोफा. व तसेच इतर वाड्याचे अवशेष असतील, मंदिर असेल, इतर अनेक असे अवशेष पडलेले आहेत जे आम्ही आमच्या प्रयत्नातून लोकांसमोर आणण्याचा
नमस्कार. आज आमच्या दुर्गवीर प्रतिष्ठानच्या माध्यमातून जे अपरिचित गडकिल्ले आहेत त्या किल्ल्यांच्या संवर्धनासाठी आम्ही काम करतो. आता या रामगड किल्ल्यावरती काम करत असताना आम्हाला प्रामुख्याने हे जाणवतं की स्थानिक दुर्गवीरां, स्थानिक जे गडप्रेमी असतील अशांचा जर आम्हाला सहभाग लाभला तर अजून जास्त क्षमतेने आम्ही काम करू शकतो. जास्तीत जास्त किल्ल्याचं काम होईल आणि किल्ला जास्तीत जास्त उजेडात येईल. मग अशा पद्धतीने मी आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना आवाहन करू इच्छितो की ज्यांना अशा पद्धतीच्या कामाची आवड आहे किंवा फक्त आपण स्टेटसपुरतं शिवाजी महाराज किंवा शिवजयंतीपुरते शिवाजी महाराज जपण्यापेक्षा आज शिवाजी महाराजांचं अस्तित्व म्हणता येईल की त्यांनी जे आपलं काम केलं आहे, शिवाजी महाराजांनी जे कार्य केलं आहे, आज आपण त्यांना आदरस्थानी मानतोय आपण सर्व महाराष्ट्र जन, तर ते गडकिल्ले जपणं आज आपलं कर्तव्य आहे. नाही तर भविष्यात गडकिल्लेसुद्धा फोटोंमध्ये किंवा चित्रांमध्ये असे बघावे लागतील. मग ते जपणं आज आपलं काम आहे आणि त्यासाठी मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना आवाहन करेन की रविवारच्या आमच्या इथे स्वच्छता मोहीम, त्यानंतर मग पुढे संवर्धनाचं पुढची स्टेज जी असेल त्या मोहिमा होत असतील. मग अशावेळी आपण आमच्यासोबत या कार्यामध्ये सहभागी व्हा आणि हे गडकिल्ले आपण जपूया आणि हीच खरं म्हणजे महाराजांना एक मानवंदना असेल हे गडकिल्ले जपले.
रामगड या किल्ल्यावर असून या ठिकाणी आपण पाहू शकतो की कशा प्रकारे येथील किल्ला ढासळत चालला आहे. दगड पडलेले आहेत जागोजागी आणि मोठ्या प्रमाणात किल्ल्याचे नुकसान झालेले आहे. कुठेतरी या ठिकाणी शासनाने लक्ष देणे गरजेचं आहे. किल्ल्याचे संवर्धन होणे आवश्यक असल्याचे दिसून येत आहे. रामगड हा ऐतिहासिक किल्ला आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांनी या किल्ल्याची स्थापना केल्याचे बोलले जात आहे, परंतु कुठेतरी या किल्ल्याकडे दुर्लक्ष होताना दिसून येत आहे. शासनाचं, प्रशासनाचं या ठिकाणी लक्ष नसल्याचे दिसून येत आहे. काही सामाजिक संघटना स्वतःहून सहकार्याने किल्ला संवर्धनाचे काम करत आहेत, परंतु तरी देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सात तोफा आहेत या इतिहासकालीन या तोफा आहेत. अशा या तोफा आपण पाहू शकतो कशा प्रकारे तोफा या ठिकाणी सुरक्षित करून ठेवलेल्या आहेत. हा होळीचा दरवाजा म्हणून या ठिकाणी बोर्ड लावलेला आहे. दुर्गवीर प्रतिष्ठान यांनी या ठिकाणी जागोजागी अशा प्रकारे लोकांच्या माहितीसाठी फलक लावलेले आहेत. स्वखर्चाने त्यांनी हे सर्व ते आपल्या श्रमदानातून हे काम करत आहेत. हा होळीचा दरवाजा पाहू शकतो की या आपण पाहू शकतो की या ठिकाणी हा फलक लावला आहे, ज्या ठिकाणी जुन्या वाड्याचे अवशेष या ठिकाणी आपल्या वाड्याचे अवशेष दिसत आहेत, परंतु हा वाडा ढासळलेला आहे. संपूर्ण जमीनदोस्त झालेला हा वाडा आपल्याला दिसत आहे. कुठेतरी शासनाने, प्रशासनाने या गंभीर गोष्टीकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे. इतिहासकालीन या गोष्टी आहेत ज्या आपण त्याची जपवणूक करणे काळाची गरज आहे. पुढच्या येणाऱ्या भावी पिढीसाठी कुठंतरी शिवाजी महाराजांचा इतिहास हा जिवंत ठेवण्यासाठी या गडकिल्ल्यांची, या वाड्यांची दुरुस्ती करणे देखील आवश्यक असल्याचे दिसून येत आहे. कशा प्रकारे आपण पाहू शकतो की वाडा ढासळलेला आहे, भिंती कोसळल्या आहेत, कुठेतरी यांची डागडुजी करणे गरजेचे आहे. रामगड या ठिकाणी आलो असून या ठिकाणी एक स्थानिक आपल्यासोबत आहे जे आपल्याला रामगड किल्ल्याबद्दल माहिती देतील. तर आपलं नाव सांगा आणि काय किल्ल्याबद्दल थोडक्यात आम्हाला माहिती द्या.
माझं नाव नरेश कामतेकर. मी इथे स्थानिक राहणार आहे. तर आपल्या इकडे एक चांगला सुंदरपैकी असा आपल्याकडे किल्ला आहे, रामगड किल्ला. पण त्याची देखभाल इथे होत नाही. पण आता बरीच एक 7-8 वर्ष झाली आपला प्रतिष्ठान ह्या प्रकारे आपल्या किल्ल्याची देखभाल केली जाते. आणि तो किल्ला सुंदर दिसत होता, पण आता एक चांगला किल्ला दिसण्यात आला. त्यामुळे चार लोक आपल्या इथे येतात आणि तो किल्ला बघतात. तर आपला हा जो किल्ला आहे हा आम्हाला त्याची एवढी माहिती नाही, चांगली माहिती नाही, पण 18व्या शतकापासून म्हणजे शिवाजी महाराजांनी बांधला असा इतिहासात नोंद आहे ह्या किल्ल्याची. हा किल्ला ज्याच्यासाठी बांधला, हा आपल्या सह्याद्रीच्या ज्या पर्वतरांगा आहे त्याच्यापैकी एक पर्वत हा बाजूला आहे, त्या पर्वतावर हा किल्ला बांधला गेला. हा किल्ला बांधण्याचा उद्देश म्हणजे असा की म्हणजे आपल्याला काय एवढं परफेक्ट माहीत नाही, पण असं इतिहासात ज्ञात आहे का हा जो किल्ला आहे हा इकडची इकडे बाजूला एक नदी आहे, ही नदी रांगणागड ते I think आचराच्या पुढे ही नदी जाते आणि ह्या नदी मार्गे तेव्हा वाहतूक व्हायच्या, म्हणजे वाहतूक देवाणघेवाण व्हायची. आणि ह्या नदीच्या देवाणघेवाणावर लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याची निर्मिती केली असावी, म्हणजे असं इतिहासात ज्ञात आहे. आणि ह्याच्यावर जवळजवळ 18 बुरुज आहेत. आणि दादा एवढीच मागणी आमची की ह्या किल्ल्यांसाठी म्हणजे जेव्हा आपले किल्ले बांधले महाराजांनी, त्या किल्ल्यांसाठी अतिशय त्या वेळेला लोकांनी आपल्या जीवाचं रान केलं, अतिशय कितीतरी प्राण गमावले असतील, पण आज या किल्ल्यांची अशी दुरावस्था झालेली आहे की खरोखर बघून म्हणजे डोळ्यात पाणी येतं.
डोळ्यात पाणी येतं.
तर सरकारने खरोखर म्हणजे आम्ही गावकरी आहेत, आमच्याकडे हा सुंदरपैकी असा ठेवा ठेवलेला येते, तर त्याची काहीतरी तुम्ही ह्याची नोंद घ्यावी, इकडे येऊन बघावा हा किल्ला. पण खरोखर त्या दुर्गवीर प्रतिष्ठान हे जे प्रतिष्ठान आहे त्यांचे आम्ही खूप खूप आभार मानतो की आम्ही पण त्यांच्यावर असतो. आज जरा थोडासा वेळ नसल्यामुळे आम्ही तिकडे जाऊ शकलो नाही, पण खरोखर इथे लक्ष द्यायला पाहिजे. तर तिथे या तुम्ही बघा, आपल्या सिंधुदुर्ग अतिशय असे अनेक ठेवे ठेवलेले आहेत की त्याचं रक्षण व्हायला पाहिजे. आणि ह्या किल्ल्यांसाठी अतिशय लोकांनी आपल्या जीवाचं रान केलं हे परत सांगतो, आणि कितीतरी रक्त पडलं असेल तिथे, पण ह्याचं काहीतरी चीज आपल्याकडे व्हायला पाहिजे, ते हीच आपली मागणी आहे आमच्याकडे तुमच्या.
ठिकाणी आम्ही आता पाहिले की तोफा आहेत 7, त्यांच्याबद्दल आम्हाला माहिती द्या.
ह्या 7 तोफा आहेत, ह्या 7 तोफा ज्या आहेत ह्या उलट्या पुरलेल्या आहेत. आता तुम्ही जर गेला असाल वरती तर उलट्या तोफा पुरल्या आहेत.
बघून आलो.
त्याच्यात जी सर्वात मोठी जी तोफ आहे ती जवळजवळ 7 फूट उंचीची आहे आणि बाकीच्या तोफा आहेत ह्या उलट्या पुरण्याचं कारण आम्हाला अजून माहीत नाही, ह्या कशाला पुरलेल्या असाव्यात, काय पुरलेल्या असाव्यात, त्यांचं लॉजिक काय असेल ते आम्हाला माहीत नाही. पण अजून तरी त्या म्हणजे ह्याची खासियत एकच राहिली आहे, ह्या किल्ल्याची खासियत एकच राहिली आहे की ह्याच्यावर ह्या 7 तोफा आहेत. बाकी ह्या किल्ल्यावर अशी खासियत आत्ता तरी काय नाही. आणि ह्याचे जवळजवळ बाजूचे बुरुज वगैरे आता हे पडायला आले. तर शासनाकडे आम्हाला ही मागणी, आमच्या गावकऱ्यांची अशी मागणी आहे की ह्या किल्ल्याची डागडुजी व्हावी किंवा ह्या किल्ल्याला म्हणजे काहीतरी एक प्रोत्साहन मार्फत किंवा सरकारमार्फत काहीतरी अनुदान भेटावं, ह्या आमची ह्या गावकऱ्यांची मागणी आहे.
तर आपण पाहिलं असेल की स्थानिक जे आहेत तेथील त्यांनी मागणी केलेली आहे की कुठेतरी या ज्या आपले जुनी जी संस्कृती आहे, जुन्या जे छत्रपतींनी जे काही आपल्यासाठी जे काही किल्ले गडकिल्ले बनवले त्याचं कुठेतरी रक्षण झालं पाहिजे, येणाऱ्या भावी पिढीला कुठेतरी आपला इतिहास कळायला पाहिजे. त्यासाठी येथील जे स्थानिक आहेत त्यांनी सरकारला विनंती केली आहे की कुठेतरी या गडकिल्ल्यांवर लक्ष दिलं पाहिजे आणि लक्ष देतील, कारण की सध्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे गडकिल्ल्यांचे प्रेमी आपले उद्धवसाहेब ठाकरे आहेत आणि ते कुठेतरी नक्कीच या सर्व गोष्टींकडे लक्ष देतील. हे अमित.